पिंगळे गल्लीतील रस्ता स्वखर्चाने करणार शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख सुशील पिंगळे. पिंगळे गल्लीतील रस्ता स्वखर्चाने करणार शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख सुशील पिंगळे यांनी आज रोजी माध्यमांशी बोलताना दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अडीच ते तीनच्या दरम्यान वक्तव्य केलं आहे, ज्यामध्ये पिंगळे गल्लीतील रस्ता हा अनेक दिवसापासून प्रलंबित असतानाही नगर परिषद याकडे दुर्लक्ष करते. ज्यावेळी वेळोवेळी नगर परिषदेला विनंती करूनही नगर परिषदेने रस्ता केला नाही तर स्वतः सुशील पिंगळे हे रस्ता करतील असे म्हटले असता नगर परिषदेने आज रोजी नगर परिषदेच्या गाड्या पाठवून नाली काढण्यास सुरुवात केली आहे. ऐकूयात सुशील पिंगळे यांच्याच शब्दात.
काय सांगाल, आज आपण वेळोवेळी नगर परिषदेला निवेदन देऊनही रस्त्याचे काम सुरू झाले नव्हते आणि तुम्ही पवित्रा घेतला होता की स्वखर्चाने हा रस्ता करणार आहे, तर काय सांगाल?
आमचं असं म्हणणं आहे की जनतेला इथलचे प्रत्येक माणसाला इथं जात धर्म आम्हाला कुणी विचारित नाही आणि मी बी कुणाला जात धर्म विचारित नाही. प्रत्येक अठरा पगड जातीतल्या लोकांना इथं त्रास आहे. हं? ते कोणत्या धर्माचा असू, मी प्रत्येक धर्माचा मान सन्मान करतोय. पण याच्यात काय झालंय किंवा ज्या वेळेस इथं पाईपलाईन खांदली होती त्यावेळेस खड्डे झालते. नगरपालिकेला काय झालंय किंवा त्यावेळेला त्यांनी काय केलं किंवा गणपतीच्या मिरवणुकीचा फक्त म्हणून त्यांनी मुरुम टाकला बरं का, फक्त मिरवणुकीमुळं मुरुम टाकला त्यांनी, मुरुम टाकला आणि त्यानंतर त्यांनी काय केलं, इकडे दुर्लक्ष, प्रत्यक्ष दुर्लक्ष केलं. आणि इथं किती लोक पडलेत आणि किती नाही, आता त्या महिला येत्या आणि तुम्हाला सांगत्या, प्रत्येक मानसिक माणसाला त्रास आहे, सर्वाला त्रास आहे. मी स्वतः पडलोय, माझा अंगठा फ्रॅक्चर आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विधानसभा प्रमुख आहे. मी त्यांना नगरपालिकेला नगर त्या समजा आता सध्याच्या प्रशासक आहेत अंधारे मॅडम, त्यांना सांगितलंय किंवा हे रस्ता तुम्ही करून द्या. एक महिना त्यांना सांगितलं होतं की एक महिना होऊन बारा दिवस वरी झाले तरी त्यांनी केला नाही. आता सव्वीस तारखेला मी माझ्या आजोबाच्या हाताने नारळ फोडून ते सव्वीस तारखेला ते रस्ता करून घेणार तो खर्चातून. हा, मी सुशील पिंगळे, विधानसभा प्रमुख, बीड.